ॐ ब्रहमी श्वासानंदाय नमः. श्रीगुरु कल्पतरू सागर. हरि ओम. नमो जियादी नमन तव पदी मज घडो द्या मती नामरूप गण्याची. नमो तुझ गणनाथ बुद्धीचा सस्सीदाता स्वयंभू ओंकार भक्ता श्री गुरुराया आठवा. सगुण निर्गुणाचे आगर श्री गुरु कृपा सागर. दृष्टी प्राप्त होदर सकलधारा विश्वासाचा. दुस्तरी माया हरिणी गुणनाम तुझे स्मरणी. कृपा प्रसादी होऊनी शारदा जननी नमित. मुक्ता केले वाचस्पती गुप्त ठेवा निजवा हाती. महिषासुर मर्दविली स्तुती श्री ज्ञानराजा प्रति नमितो. आराध्या दैवत कुलदैवत जन्मदाते व श्री संत ग्रंथासी पदारविदानत श्री गुरुनाथ आशीर्वादा. श्री गुरु परमाचा आठवा आठवीत आदिनाथ पासून सहजानंदापर्यंत ध्यानी मनी विसावे आत्मानंदा निमित्त. सहस्रनाम जपत सद्गुरुचिया जयाचा अनुग्रह लाधला ब्रह्मभूत जो झाला. श्वासानंद नामे निवाला ध्वज उभारिला भुवरी. अर्थपासून इति 24वी गणती श्री गुरुदत्त दिगंबर मूर्ती नामित पदरविला. मायामोहाचा करुणी नाश पतित पामरा ज्ञानप्रकाश. श्री गुरु दिगंबरास नमित वेळोवेळा. लिखनासी द्यावी गती तुमची तुम्ही करावी पूर्ती. जैसे पालखाई हाती लंकापती जिंकिला. माझा अहंकार रावण मोह इंद्रजित सारून. कुंभकर्ण काम मारून लेखनकार्य करावो. त्रिताप आठवुनी मनासी संत सद्गुरु लिखाणासी. खर प्रवर्तला महादोषी हे सद्गुरु समर्थासी ठाऊके. परी कृपा करुणी हाती लेखणी धरुनी कार्यस्मृती द्यावी मनी निर्धोक निशंक व्हावया. विदर्भ महकाती क्षेत्रात यजुर्वेद मध्ये शाखेत गोपालकृष्ण भागवत भक्त उदारात जन्म घेत दिगंबर सद्गुरूच्या नव्या पिढीपर्यंत. पीतांबरे कुळी एक एकेरी वंश राहत. नरसिंह कृपे शापमुक्त. दहाव्या पिढीत दत्त दिगंबर. शापवाणीचा कथा श्वासानंदा माऊली ग्रंथा सविस्तर प्रकाशिली असता दुसऱ्यांदा लिखित नाही. माध्य वद्य तेरेस शके 1843 व दत्त अवतार श्रीगुरु रंगनाथ शिष्याच्या घरी त्यांच्या पश्चात त्यांनी स्वप्न दृष्टांत झाला. हाही चारित्र्याचा भाग माऊली ग्रंथात समग्र अनुवादिता आहे सांग, म्हणून विस्तारत नाही. आयुष्य अल्प कालावधी म्हणून कृपानिधी कळविली आहे आणि आधी. भविष्य जाऊनी जास्त जगणे नाही आता. बाळपणीची माता सांगता सौ लक्ष्मी आईची चित्ती चिंता कुलदैवत उपासनेची. बद्रिकाश्रम नारायण नर शके 1845 दिगंबर आश्विन शुद्ध तृतीयेस भुवर श्रीगुरुराय येत. आनंद झाला मातेला. उपाध्यक्षांनी जातक राहिला. वैष्णव भक्त जन्मला. सार्थक झाले सर्वांचे. समर्थांच्या बालपणात पितृछत्र हरपत. 8-10 वर्ष आत विद्या परंपरा संपूर्ण. गोंडस दिव्य सुरत नित्य हरी गुण गात सदा मौन स्वरूपात असत. बाळपणी घडले नाम चिंतन ही आवडी मनी जाण. कली सध्या साधन भजन सर्वभूत परमात्मा. 12 वर्षी मौजी बंधन बटू पौगंड अवस्था जाण. स्वरूप दैदिप्यमान वामन अवतार. वयाच्या 16व्या वर्षात बंधू इहलोक सोडून जात. प्रपंच समर्थ परमार्थ फार पडत दुःख होत अनिवार्य. बंधू जात झाले बेचैन वारी कुलदेवता पूजन. बाळपणीचे पाळिली मौन आध्यात्मिक अधिकारी. नंतर थोडेच महिने गंगास्वरूप लक्ष्मी मातेने इहलोकी यात्रा संपूर्ण पतिचरणी लीन झाल्या. मग दुःख नाही पारावार एकटेच श्रीगुरु दिगंबर. उद्विग्न झाले सर्वांसमोर. श्वासानंदा पदाधिकारी पावले. बंधुमातेचे दुःख दारुण निरागी झाले जीवन. मुखी सदा नामस्मरण. विवाह संपन्न झाला. तालुका खामगाव विदर्भात शके 1862 गालफाडे शास्त्री घरात विवाह सोहळा संपन्न. त्र्यंबक पंतांची कन्या ताराबाई श्रीगुरुपुत्राची आई. सदा निर्मळ चित्ती पाही दया धर्मशील.
बंधू झाले श्रीगुरुधरी. काही दिवस लग्न झाल्यावरी. षंडोप झाकुनी पात्री भाऊबीजेस गेला. आधी भोजन समर्थ आराधितो भोजन करण्याआधीच जातो. त्रिदिनोपरांत स्वगृही येती देखिल स्वामी राव. श्रीगुरु बैसले आसनाती पात्र झाकिले येथेच तेथे. 3 दिवसापर्यंत एका स्थळी राहिले. मागील आठवून श्रीगुरु नामस्मरण. 3 दिवस आसनी बैसुनी चिंतन समाधी. नावलोही परी मानस एकाग्री राहत नाही तरी जाणीव अंतरी सर्वांच्या. पूजा आई घेऊन पाहता पश्चात्तापे हादसा मनात. मनोमनी संकल्पत पतिचरणी न सोडावे. या उपरी समर्थाबरोबर पूजन आई राही निरंतर. सेवा धर्म अपार शेवटी क्षणापर्यंत. त्याचे गुण न वर्णवावे मृगात. पातो पतिसेवेचे आदर देख महिलाही दाविल्या सन्मुख. धन्य धन्य माऊली. आध्यात्मिक अधिकार गाढा पूजा आईस लाभला धडा. सत शिष्यासहित थोडा अनुभव एवढा जाणत. ज्याच्या त्याचा अनुभव एकच अंतरात्म माधव. विचारती स्वानुभव घेत स्वयंमेवपणे. दुष्ट कंसादिक काळ भक्तार्थ उद्धवा कृपाळू. मुष्टिक चाणूरा मल्ल सबळ जगत काळ भासतसे. विश्वंभर भक्ताजवळ निरंतर योगी तपस्वी ऋषिवर. मानस सरोवर राजहंस पैठण पंढरपूर वारी. माहूर मुक्ताई नगरी श्रीगुरु आजे परी करी निरंतर भक्तराज. अल्पमती बालक श्रीगुरु समर्थ नायक. बीजमंत्र कानी देख शके 1880. शब्द सुमनाने गातसे लेखुनी चरण माथा वारंवार ठेविले. चरित्राची महती देखी दाविली स्वयंते वर्णिलो गुरुवरा. यातील सुबोध बोल अंतराक्ष साक्ष देतील. अश्विल टाकून फोल मोती घ्यावे सारे. कथा त्रिदिन नामसोहळा रोहना मानेगाव बोराडा. चिखलीचा उत्सव वेळोवेळा करीत आगळा नेमाने. मानेगाव नाथषष्ठीचा काला रोहना श्वासानंदा गोपाळ मेळा. चिखलीत आजे गुरु प्रणव अवतारला पूजे त्यांना राहते. श्वासानंदा माऊलीचा प्रणव अवतार महाकाव्य तेही नरसिंह कुलाचार. बुलढाण्यास श्रीकृष्ण नवरात्री करी उत्सव अहोरात्र. सदा पांडुरंगाचे ध्यान करी उत्सव सदा पांडुरंगाचे ध्यान करी उत्सव कुलाचरण. नाथषष्ठीपर्यंत करून कोणतेही मन न दुखविले. संजीवनी समाधी माऊली उत्सवार्थ स्वहस्ते 22व्या वर्षी केली जाण. लिंबाचिया मुळी कंठाशी काढून प्रथम पुत्ररत्न जन्मले. रोही हरिदासांची भेट गुरुवर आले पोटी. धर्मप्रसादाय भरभराटी करावया कारणे. शके 1864 पितळे घराणी पुनरपि येत. नामभिधानही गंगानाथ चे करेल. श्वासानंदे तिचा स्वप्नदृष्टांत. ज्येष्ठ बंधू आणि गुरु रंगनाथ अवतार दोघांचा एकत्री ठेवी सदोदित जाणयाच. बाबासाहेब नामे मारिक हाक करी नम्रतेचे प्रतीक. आजी गुरु आणि बंधू देख जाणोनी रोख सांभाळीती. बोलत नसे त्यांच्यापुढे समर्थ वैराग्याची गाढे ज्ञानाधिकारी सुरवाडे. नामरूप आवडे समर्थासी. पुत्र झाले जरी मोह ममता नसे सासरी. सदा सर्वदा अंतरी नाम वैखरी आळवीती. दुसरे पुत्ररत्न जन्मले शके 1866. तिसरे 1969 71त कन्यारत्न. पूजा आई सदा नमुन पतिचरण ध्यानी मनी. पतिव्रता धर्म जाणुनी माता रुक्मिणी आदिशक्ती. भाग्य रोख भोग सर्वांच्या सारखा संग. आत्माराम अंगोअंग निरंतर राहते. बालक बोबडी बोली आई मनी संतोषली. प्राप्ती शांती ब्रह्माची झाली. 1873 चौथे पुत्र नाम महाराज पैठणीसी. श्रीगुरु दिगंबर महाकवी तिसी. सारखीच बरोबरी जैसी. संपद ज्ञान वैराग्याची जोड. समर्थाच्या प्रपंची नसे ध्यान. माया मोहुनी भिन्न. कथा आठविती जाण. स्वयं नयनाने देखिली. श्री न्यावी क्षत्री बलदेव सावजींच्या घरी. बालराज स्टेशनावरी जाऊनी बैसले. चालू स्टोव्ही चहावरी अध्याय खाली उतरली. अबोध बालक त्यावरी जाऊनी बैसले. मानेगावाचे बाबुराव गुरव मराठा हांडे देवराव. रोहण्याचे माधवराव सुळसुडे सदाभाऊबुवा. अंतरवालीचे दादाबुवा सदोदित समर्थाच्या बरोबर नेहमी राहते. श्रीगुरु दर्शनाचा भक्त येऊन दक्षिणा घेत जवळी. तया नसे लावीत समर्थ हात. पूजा आईकडे सदा देत.
पुरावा असे जाग्रत मोह नसे त्याविषयी. पुन्हा मंडळी होती एकाकडे, लक्ष कोणाचे नसे तिकडे. महाराज आईपुढे ब्रह्मानंद लुटीत. मोठ्याने आरवडी केली मुलांनी, पाहिली अयोध्याबाईंनी. तप्त ताटलीवरी बैसुनी बाळ रडत आक्रोशे. वेचत झाली मंडळी आई आजी सगळी. परी समर्थ असता जवळी स्तब्ध न सोडे. शके 1879ला भयंकर झाला समर्थ आजार. माता करुनी काळावर श्रीस्तोत्र गाईले. रोहणेकर झाले दुःखित. संत शिष्य माधवराव म्हणत, श्रीगुरु सोडवा आध्यात आम्हाकरिता. करुनिया मनोरथ पूर्ण दासाचे केले सांत्वन. वडिलांचा महोत्सव सुवर्ण. शके 1894 मध्ये. महाभारती भीष्म पार्थ संघर्ष झाले स्वयंमुखे कथित. न समजता याचे गूढ अर्थ रौरव नरकी पडला. प्रपंचाचे कार्य करिता अभिमान वाटे चित्ता. समर्थांनी पुत्राची गाथा गिरविली कृपा करून. कंठी धरिला कृष्ण मनी या कडव्याची चिंतनी. एकदा रोहण्याच्या कीर्तनी आठवण श्रीगुरु भक्ताची दिधली. हा प्रसंग ऐरणीचा महानिवाऱ्याचा वर्णिला स्वयंमुखे साचा. उत्तरार्धाचा भाग. सुवर्ण महोत्सव स्वानंदाचा लाखो शिष्य वर्गणीचा. आला आनंद हरिभजनाचा वाचा न होय वर्णा. प्रणिता तिरी मळ्यात सोहळा झाला आनंदात. प्रत्यक्ष महाराणाचे मत भुवरी वैकुंठ अवतरले. भंडार काला कीर्तन जप ध्यान नामस्मरण. आनंदाचे उधाण कार्यकर्ते येतसे. आनंदाचे उधाण कार्यकर्त्यां येतसे. शिष्य समर्थ दर्शन पूजा आई आनंददान. श्वासानंद चरित्र कथन बाबासाहेब करीते. काशियाचे शके 1894 मध्ये. क्षेत्र प्रयाग त्रिवेणी संगम. समर्थांचे शिष्यानंद 150 भक्त घडविले. नामा भुसाऱ्या सपना दृष्टांत तुज न घडे पुन्हा आत. संधी दडून नको पाहता इच्छा मागुता फळ आले. महात्म्याचा स्वप्नदृष्टांत नंतर गलित होतील तव गात्र. त्यांची हमी उद्धरा हरिहर नामस्मरणे. जो येतो मज शरण त्याचे निवारी जन्ममरण. शेवटी इच्छा उद्धरण्या हृदयावरी हात ठेवून. दर्शविली ही आत्मानंदाची खूण साक्षात श्रीगुरूचे जाण.
रूपध्यान नामस्मरण रंगुनी प्रेमी राहिले. साक्ष पांडुरंगाची पंढरी कर ठेवूनी कटेवरी. भवनदी तारी आत्मानंद अंतरी दाविला. न वर्णवावे श्रीगुरु महिमा आनंदला भूसारे नामा. नामध्यायाची सीमा विश्वात उपमा नाही कोठे. संतांच्या माहिता बहुत दुर्गम शब्दाने होते नाही काम. स्वानंद स्वानुभवाचे प्रेम स्वादिष्ट सुवर्णाद श्रीगुरु नाम उच्चारण्या सतत. 84च्या फेऱ्या पडत पूर्वपुण्य असता प्राप्त जन्म जीवभावानंद. आनंद सर्वांच्या यावा वाटा म्हणूनिया श्रीगुरूंनी केला साठा. ब्रह्मी श्वासानंदाय मंत्र मोठा स्वर्गीय कोठा घडविला. वे ऋषीची कान शोधनी जान्हवी सोडली मूर्खातून. जैसे श्रीगुरूंनी स्तवून डोळा अंजन घातले. स्वानंद नाम महिमा वर्णिला. प्रथम वंदिले गणवा नंतर सारजा माता तनव दशरथा वंदिले. त्रिकुटी सुख भोगीत देखिला भक्ता राज हनुमंत. संजीवनाने सुमित्र सुत उठवी कपिराजा. पाप्या पवित्र करी धुनी त्रिताप पासुनी निववून. शांत ठेविले तन मनी स्थानी पावन झाला. जे ओंकाराचे निजबीज नामध्यान करुणी जहाज. पापाचे पर्वता कारण गंज श्रीगुरुराज वारिती. क्षमा करावी श्रुती यांनी श्रीगुरु चरित्रा सोडून. शत्र उत्सव प्रसंगानी नामस्मरणी राहिले. सद्गुरु कृपा करावी आता मती द्यावी चरितार्था. तुम्ही बुद्धीचे दाता श्रीगुरु दत्ता लोटांगण. लोटांगण घालिता भाव भक्त चिंता साक्ष श्रीगुरुनाथा भवभयहरिता धन्वंतरी. धर्मरूप श्रीगुरुकृष्ण सद्भाव शिष्य अर्जुन. गीता सुदिष्ट स्वानुभव ज्ञान नाम दिगंबर मथुनी काढिले. पामरावरी उपकार महान दुःखी सोशिले दारुण दास सुखी केले. अवधान एकवेळ देईजे मग सर्व मुखाने पात्र होईजे. हे प्रतिज्ञ तर माझे उघड ऐके. मुरली सावजी ग्रहाणी मानेश्वरुनी प्रवचन वरील ओवी अनुसरून एक करविली. प्रत्यक्ष मानेगावी गुरुराजा त्र्यंबक भटा सहस प्रगट घोस्त उज श्रीसमर्थ अनुवादिले. अंतरी या परी जाण सदशिष्य साक्ष खून.
जानकीबाई धनगरीण गुरुसेवे उद्धरिली. नामदेवबुवा मराठा जाण श्रीगुरुसेवा नित्य साधुनी. स्वदिष्ट स्वानुभव ग्रंथ महान श्वासानंदामुखी पूर्ण केले. पवित्र नर्मदेचे आलाड घाट सोडुनिया उजव्या बाजून जन्मपीठ ओंकार स्थापना जोशी मठ बद्रिकाश्रम मार्ग 1846 व लिहिले. स्वतानंद उर्फ गंगाराम स्वामींनी हरिद्वार येथे लिहुनी माऊलीबरोबर जाऊनी स्वस्वरूपाणी पत्र लिहिले. प्रथम तरंग विषय प्रवेश पुढील पाचवे तरंगाचा इतिहास सहावा बालतरंग सारांश पुढे शेष पठण नाम रामायण उत्तरभाग नाम निजधाम तर मग गावबुवा हस्ते लिहिली वज बुवा तरंग जप सेवा व्रती फार समर्थ पुनीत केले अपार. पुढील पुढीची करणार उघड दिले वचन वाया जाणार नाही. मंदिरातील दगड सेवा व्रत दृढ करुणी उघड ज्ञानमंदिर जेव्हा इमारती गुरुजप सेवा व्रत गुरु अनुगत चालते बोलते ज्ञानमंदिर श्री समर्थ साक्षात येता मनी इडापिडा समून्य ग्रंथ लिहिली जाण भक्त सुखी केले. रेचक पूरक कुंभक सर्व श्वासातून सन्मुख आनंद भोगविले देख धन्य धन्य एक गुरुवरा. क्षेत्र क्षेत्राचा आनंद हृदयात प्रगटे श्वासानंद नामस्मरणाचा लाविला छंद दोष सर्व जळतील. श्वासानंद वर्णिता वाणी पावन होती ऋषीमुनी नामे पावन झाली अवनी नामासी बंधुनी काही नाही. नेपाळात पशुपतिनाथ वाराणसीत विश्वनाथ मुडगावेश्वरी ओंकारनाथ मानेगावी वसंत श्वासानंद शिव येथे जागृत सतत आठविती मनोकामना तृप्त श्रद्धावान सिद्ध प्राप्त कार्यरत सद्गुरू. द्वादश ज्योतिर्लिंग सर्व लिंगाचा एकांत श्वासानंदे मानेगावात स्वहस्ते स्थापिले. माऊली चरित्राते कथा पूर्ण तयार लेखन धरुण महात्माची आठवण द्विरोक्त परवणी लिहिली. दिगंबर गुरु संप्रदायाचा. ईश्वरी अंबड जालन्यात भागवत द्वादशीत नांद्याळात लाडसावंगी मानेगाव चिखलीत चतुर्मास व्रत अनुष्ठले.
नामसप्ताह अधिकमास रोहण्या घडे नित्यवास. पैठण पंढरी वारी त्रास रुग्णपणेही चालवितो. भगवान जीव जे का ज्यांनी गाईले ऐकले देखा. तुळिजा ब्रह्मसुख एका जन्मले नये. बहरविले श्वासानंदा वृक्ष फुले पाने फळाची प्रत्यक्ष. आत्मा अवतरविला साक्ष जाणीव श्वान जीवयोनी. येता पैठणाहून मनो गावात शुकदास स्वमुखे आज्ञा करीत. शके 1900 पश्चात सांगितले ते लिहिले. भविष्य प्रपंच समर्थात वर्तमानकाळी व्यवस्थित. न ठेवावी गुप्तता लिहावे सतत चर्चा. समारोपिले श्रीगुरुचरित्र आज्ञा आठव बुद्धीचे सातर. श्रीगुरुकृपासागर विकल्पसार करतील. दास देऊनिया आठवण न्यावी क्षेत्री राहून. सुख स्वानुभवे प्रदान कृपादृष्टी सर्वावरी. कौशल्य तरुण कल्पतरू सागर वैराग्य शांतीचे आगर. 4 मासांचे पंढरपूर द्यावया दीनाधर भेटी. श्रीगुरु शके 1917 पंढरी वारी सवे जात. मार्गी सकळ सांगत आता रंगनाथ तुम्हासाठी. मागितल्याला सांगे आवडी आली आश्रमाची घडी. पुढे रंगनाथ बाबा आवडी निष्ठा पूर्णपणे ठेवावी. मार्गी अवलिया सांगतले आम्हा येथे विश्रांती. झाली संप्रत शाश्वती बाबा हाती निश्चित. दिंडी बाभूळ गावी जात चव्हाणाच्या मळ्यात आत. या ज्योतिबा पंढरी नारायणादी भक्त सेवी माझे निगम. आषाढ दशमी चतुर्थ प्रहात दक्षिण द्वारका पंढरी क्षेत्र. पूजा नैवेद्य आरती होत भोजन आटोपली समस्त. उपासका करुणी जागृत सिद्धासनी बैसले. पाचारुनी क्रांता ओझा कथिती समय आला माझा. होऊनिया गुरु पिता तुझा हृदयगत कथिले. ते तू अवघे कथन सकळ शिष्यवर्गांना लिहून. योग समय पाहून स्पष्टपणे ऐकवावे. अंतरी समाधी लावूनी निमित्ताची ठसका घेऊन. नामघोष वैकुंठ गमन केले श्रीगुरु दिगंबरांनी. शके 1805 जन्म झाला. 1845 जन्म झाला. 1800 पासून संप्रदाय चालविला. 1917 देहत्याग केला. 1917 देहत्याग केला. निष्ठा नेम भावापूर्ण.
शके 1851 काशीत दुजहाती मंत्राक्षता घोष दत्तात्रेय महाराज गुरुपद सहस्रानंदाय समय देत ज्येष्ठ बंधू दत्तात्रय गुरुपद पाहून स्वयं दिले दिगंबर कारण्या दयाभक्त शिष्य सर्वदा. आषाढ शुद्ध एकादशीस पार्थिले आणिले मेहकरात. विलीन झाले प्रपंच तत्वासी ज्योती ज्योत एक झाली. ज्योती ज्योत एक झाली. दास स्वामी आठवण देत दुःख परिहार नित्य व्याप्त व्यापक हृदयात. सुखा लाविती काळा मागील गतवर्ष अगोदर सुखदास व पूजा आई समोर श्री समर्थांनी लिहून गुप्तपत्र दिल्या रंगनाथ पदाधिकारी. गुप्त आज्ञा वाचून हुकुम सर्व शिष्यांनी पाळील नियम सांभाळीत सेवा धर्म अडचणी संकट येऊन रक्षा सर्वजनांना नंतर पूजा आई आज्ञे सर्वांसमोर गुरुलिखित गुप्तपत्र उघडून वाचावे सर्वांसमोर. श्री गुरुपत्राचा आलेख करी समाधी श्राद्ध मिरवणूक उत्तराधिकारी रंगनाथ स्मरुणी संस्कार करावे. दिनानंतर नामस्मरण एकादशपर्यंत वीणा वादन प्रेमभावे दर्शवून श्री गुरु ध्यान घडविले. श्री सहस्रानंदा पदाचे मालक श्री रंगनाथ बाबा पितळे देख त्याची आज्ञा पाळावी निःसंशक मनाने मोकळीक करून. ही सहस्रानंदा गुरुपरंपरा अनुष्ठावी पुत्र शिष्यासह पावया उद्धारा आपण लागी. ही गुरुपरंपरा विरोधिले तयाचे शिष्य महापातके बसली तो सुकुहड नरकी जाईल. आज्ञापिले दिगंबरा विनयमावलीतील साक्ष शिष्य आज्ञापिले दिगंबर नियमावलीतील साक्ष शिष्य वाचनाचा ध्यान श्रीगुरूचा हाच मानस पत्र सारांश या प्रमाणे ध्यान जप नामस्मरण एका सारांश याप्रमाणे ध्यान जरी नामस्मरणे एका श्वासातून संपूर्ण आनंद आला जाण मिळाले पूर्ण श्रीगुरु. सहस्रनाम गात वैखरी सहस्र वेळी पाद पद्म शिरी सहस्र वेळा सुख सहस्रनाम गात वैखरी सहस्र वेळा पाद पद्मशिरी सहस्र वेळा सुखसरी श्रीगुरु आठवत अंतरी राहो. श्री समर्थ चरित्र फळ तत्त्वता 30 सप्तके वाचन श्रवणिता भूत पवित्र चित्ता तारिले श्रीगुरु. येथे सद्गुरु काय हारपत ते नारायण स्वामी काशीत नारायण दिगंबरा पाठोपाठ सातवे दिवशी विश्वनाथ चरणी लीन ज्ञानमंदिरी विवेक वैराग्य वास मोह ममतेचा ज्यांनी केला नास सत्यबोध ज्याचे आला हातात श्रीगुरु दिगंबर चरणी सुख दास निर्मिती. आता विश्वात्मके श्रीगुरु आज्ञा जावा अवधारू तोउनी कार्यात्मक सर्वेश्वरू पसायदान ध्यावे जावी दुष्टी बुद्धीची रती द्यावी सत्य सांगती लागो जुळविले प्रीती सद्गुरु जगन्नाथाची आज्ञा आवृत्ती तिमिर मोह मंद भ्रमाचे चक्र अधिमाय अभिमान दुःख दैन्य विचार नष्ट करा स्वामी राजा. सदा सर्वत्र मंगलगाथा चिंतनी राहो सर्वदा. नामरूप एकरूपता चित्ती दृढ ठसावी ती दृढ ठसवावी. कल्पतरू कल्पना वैभव चिंतामणी चिंता सदैव हिरादीप स्वंभी राव दृष्टी दुष्ट दृष्टी राहो. किंबहुना जगी ज्ञात ज्योत कल्पतरू नदो शास्त्री समस्त येऊ पुढे दान दिनाप्रत सुखदास समस्त मानित चरणी चरणी. इति चरित्रम संपूर्ण.